काय हरणे, लई वेळा निघालीस पाण्याला, बरी आहेस ना बस?
जा की मुर्द्या.
काय देव्या, लई धापा टाकतो या.
घाई आहे कामाची.
अरे आज काय बघतो या, पुढे आलाच वाटतो माझ्या पोराचं कान भरवायला.
काय गरज, गावात माणसं नाही, अंगठा लाव्यो.
बारसा आहे माझ्या नातवाचं, आज जुनं काम नाही.
अरे तुझा नातू म्हणजे काय गवणे नव, गुमानगेच्या आराया टक्कूच्या होती.
ये देव्या, तोंड सांभाळून बोल, नाहीतर माग उजवा गाल सुजवलाय सत्तू ना, आता डावा बी फुटल.
अरे जाऱ्या सत्तूच्या दिसल त्या बाईला भन म्हणून सारा गावाला तंबी देतोय, कशाला खुशामत करतोस त्याची?
असं मग बोलितोच त्याला.
आता अरे सत्तूला खिशात भरून ठेवलायस का गाडग्यात भरलायस? हा हा आता हा हा
बघ डोळं फाडून शान.
बापरे सत्तू लक्या, अरे लेका तुझाच नमुना आहे की.
मालक मालक, आता तुम्ही इथं बसलाय होय?
आता हाय का लेका तो अजून इथं कसा?
का आता होय का? अहो सांगावा देऊन सांगावा घेऊन आत्ता येतो देवा बोडक्या.
असं वा लुकड्या, तेच झालं.
हा हा होय,
एवढा सत्याला पकडून दिला म्हणजे गंगेत घोडं नाही बघ.
आता गंगेत घोडं नात या का गटाराला खाते कुणाला ठेवू?
म्हणजे
म्हणजे ना सुनी.
सोनी तिचा काय संबंध इथं?
हा नाही पण संबंध जोडायला लागले ना काय?
पुन्हा संग लुकड्या
अहो त्या सत्य संघ. अहो होय, अहो लाज नाही भीड नाही, त्याच्याच गोडाने फिरत्या गुलगुलू गुलगुलू गोष्टी करीत.
असं चाल, आता झिंजा उपटून विचारतो तुला.
हा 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 अहो मालक, बाई माणूस बाई माणूस. हा अहो अक्षदा पडतो जरा नरमाईन घ्यायचं.
अरे काय नरमारे घ्यायचं?
आता होय का? हा राम राम मालक, राम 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 राम.
राम राम काय रे बोडक्या, काय तुम लागला का त्या सत्याचा?
तुम अहो बारशाला चला की.
बारशाला कुणाच्या बोडक्या?
होय, दादू तांबाऱ्याच्या नातवाच्या.
असं
कराम पोटभर जेवर, जाताना म्हणशील भूक लागली.
होय होय बरोबर आहे.
हा?
गप रे. अगं अगं पुरं पुरं.
हा तसलं काय चालायचं नाही हं दादा, एवढं तुला घेतलंच पाहिजे बघ.
अगं अगं नग मगापासून मी खाल्लं झालं, आता पोट फोडायचा विचार आहे वाटतो तुझा.
नग नग काय नाही. पाठ फुटतं या.
तुझ्या घरात उभ्या आला.
आता काय होणार?
घाबरू नका. आसवाडीच्या मर्दानू, अरे त्या भऱ्या भऱ्या जमानाची आपूर करूया. 5,000 इनाम तुम्ही घ्या, आबांच्या खुनाचा बदला मी घेतो. सत्या सत्या दारुगार.
दादा, आता मागं पुढे बघायचं नाही, सरळ खुरपत होते आपण.
नाही आकाराम, आज इथं बारसा आहे, तिथं माणसांचं मुर्द पाडून अपशकून करायचा नाही.
अरे मग करायचं काय?
सांगतो तसं करा. मी मोरल्या दारानं पुढं होतो, आपोआपच परसदार मोकळं होईल. तुम्ही निष्ठा आणि एक जण येशीवर थांबा. बाहेरचा माणूस आत सोडायचा नाही आणि आतला बाहेर. गुंगाला माझी खबर कळवा. त्याला म्हणावं सत्तून हातेराचा उपकार मागितल्यात.
नका नका सत्तू दादा, जाऊ नका.
अरे पकडा, घाबरताय काय? पकडा आमच्या मार कावळा.
वाईन सुपारी देता का?
काय राव पुढे होतो की अंतर आहे का? पण नाही हो. अहो लग्नाच्या सामानाची यादी आहे हो.
वाट बरं ये.
बाबा, लग्नाच्या सामानाची यादी हो.
बाबर खान फौजदार यांना उमाजीचा दंडवत. सत्तूला पकडून मळ्यातला खोपटा ठेवला आहे, लगोलग यावे.
हे तुझ्या लग्नाची आधी होय? चल तुझ्या लगीन लावतो.
चला उचला.
फौजदार बी गडप आणि लुकड्या बी गडप.
अरे बाबर खानाची माणसं आली असतील अर्ध्या रस्त्यात.
अरे बाबर खानाची येते ती का सत्तूची येते ती कुणाला ठाव?
अरे सरकारला आयता गावतोय गुन्हेगार, कुणाच्या उपकारात होय ते फौजदार.
उमाजी, त्या सत्तूला धरून आणून इस्तू पदरात बांधला सगळ्याच्या. टाकावं तर पंचायती, चटक तर सोसना.
चटक सोसरात म्हणा की तुम्हाला. लई दिवस वाट बघत होतो, आज आज गावलायस तावडीत. वाघ काय तू? शोध काय ते हात आबांचा खून करणारा, सतत माझा हात ठेचणारा. शोध.
आई आई <laughs> अरे आईचं नाव कशाला घेतोस? जिच्या पोटात तुझं पाप वाढलं त्या लाडक्या सईचं नाव घे. सत्य भरली 100 वर्ष.
उमाजी, काय करायचा हा विचार तुझा?
ह्याच्या आधीच करायला पाहिजे होता तो. सोड, मीच झाला याला तुकडे करतोय तो.
चला रे, या होणार बाहेर.
सोड.
चला.
आबाच्या सुराचा खून घ्यायचा मला. तुकडे तुकडे करून कोल्या कुत्र्याला देतो खायला.
छान आहे. 5000च्या इनामासाठी 500 गोळा झालेले आहेत. सोडायला नवा
काय ग बाई, चावतो त्याला. सोड तो त्याला.
अरे तोडायचंच होतं तर फौजदारला कशाला बोलवलं?
फौजदार, अरे तो पडला असं ऊब खात, त्याची वाट बघून ठरवलं मी काय करायचं ते. सोड, अरे एक घाव दोन तुकडे करतो याचं. सोड रे मला, सोड. सत्य
नानबा, आज पत्र बहादूरवाडीच्या पाचोळ्यावर मी पाय ठेवला नव्हता मी, मग का वाटायला गेलात माझ्या?
या उम्याच्या नादानं
आज तर ऐका गावकऱ्यानो,
चुकी झाली.
वाघ जरी सरकारला 3000 रुपये दंड भरस्तवर हे नानबा आमच्या वलीत राहतील. आकाराम, चला ह्याची घेऊन चला नानबा.
गावखऱ्यानो सोडवा मला.
मुला, तू कुठला? तुला काय पाहिजे? खेळायचं? ये.
नाही, मला भूक लागली.
घरी जेवला नाही
नाही जेवलो. मावशी म्हणत्या रोज रोज कुठला आणू, जवळ एक पैसा नाही, आईकडे चालता म्हणत्या.
का? ये, मी शिकवतो तुला. खेळायला मिळेल, खेळायला मिळेल, जेवायला बी मिळेल. Come on boy, come on.
हो म्हणतो त्या सत्याच्या खोड्यावर हिंडतेस का? तुला आता मांडवातच उभी करायला बाहेर काढतो.
मामा ते कुलूप कशाला?
तू ग बस रे उम्या.
आहे का बघा.
मी म्हणतो मामाची काय गरज आहे का आता?
बघ, तू मला शहाणपणा शिकू नको. या किल्ल्या घे बघू आधी. आता आता तरी विश्वास बसला नव्हता तुझा माझ्यावर.
अरे पण
आरा नाही आणि पर नाही. आता मी हे लगीन ठेवणार नाही. नाही म्हणजे हे लगीन झालंच पाहिजे. ते बघ, आपण कोल्हापूरला जाऊया आणि थोडा जत्ता काढून घेऊया बघू. चल बघू तू माझ्या बरोबर.
थांब.
आता आमका कशाला जा की ग आण गटला.
चल म्हणतोय ना, चल बघू.
सोने, ए सोने, सोने, ए रडू नकोस अशी.
आम्हाला काय ठावं तो दरोडेखोर होता म्हणून. तो सत्तू म्हणून ठावं असतं तर मी चालतच आले असते.
अगं जाऊ द्या, ही म्हातारी माणसं अशीच हटवादी असायची. <laughs>
तुम्ही बी त्यातलंच.
मी
होय, आम्हाला कोणलं तेव्हा तुम्ही बघत बसला ना मग.
आता हाय का? अगं बघितलं नाही म्हणून कुलूप उघडलं नव. हे बघ, चला की बाहेर.
चला.
<laughs> आपली येड्यावानी रडत बसायचं ते.
नग नग, मी नाही बाहेर.
आता तुला काय झालं?
बाबा येतील. लावा कुलूप, लावा ना.
हे येडाबाई, आण बघू कुलूप इकडं. अगं बाबा गेल्यात कोल्हापूरला जत्ता आणायला. अगं आज जत्ता येईल, उद्या मांडवात लगीन उभं राहील. कसं?
मग तुम्ही का मागे राहिला सांगा आधी.
आता माझं काय काम तिथं?
त्या म्हातारीसनी काय कळतो कापडाचं?
असं कसं, वडीलधारी माणसं आहेत ती.
आम्हाला तुमच्या पसंतीची कापड पाहिजे.
आत्याच्या एवढंच नव, आत्ता आणतो.
आणि बरं का, तुमच्यासाठी बादली फेटा आणायचा. हा, आभाळी रंगाचा, माझा आवडता रंग आहे तो.
सोने सोने, अगं समज घेऊन येतो बघ आत्ता. हो, एक विचारू का?
विचारा.
नाही म्हणजे हे समज खरा हाय का आमासनी बाहेर घालवण्यासाठी लाडी गुडी?
असं मग लावा कुलूप, घाला मला कोंडून.
अगं अगं तसं नव.
बोलू नका माझ्या संग.
अगं उगच बोललो. तू आत्ता जातो. जाण्या अगोदर वाईट हास की जरा कळी खोलून दे. हे बघ, आबाळी रंगाचा फेटा मला आणि आबाळी शालू तुला. आत्ता आणतो.
झालं ग?
अगं सोने, झालं तरी काय?
बोल की अक्का, आपण माझं लगीन ठरवलंय.
अगं पण कुणा संग?
माझी सांग अक्का, मी काय करू अक्का?
अगं येडे, मग बरं झालं की सुख तरी लागल तुला.
अक्का तू बोलतेस?
सोने, मला कळत नाही होय तुझं मन. तर काय करू? घडलं असतं तर लक्ष्मी नारायणाचा जोडा सोडला असता, पण त्यानं तर बजावलं हे घडणार नाही म्हणून.
ठीक आहे, मग आता एकच घडा.
काय करायचं ठरवलंय?
सोड अक्का, सोड मला.
सोने, सोने, वंगाळ विचार करू नकस ग.
अक्का, अक्का, विश्वास ठेवला तिथंच खाऊ बसला. आता माझी वाट अडू नका.
सोने, सोने नाही.
अवा आप्पाजी, अरे काय झालं काय? काय करा, वरा तरी पदरात पडल. अरे पण कुणाची? अहो तुमच्या लेकीची, सोनीची. मामा काय फरक नाही. अरे पण म्या बी तुझ्या संगत आहे ना.
का तो हिताच आहे. घालता कोणी?
अर्जुन, अरे पोरगी माझी आणि तू तिचा लगीन लावतोस. अरे म्या जिथं आहे का अजून?
पण आप्पा, तुम्ही येस और पोरगी जिथे राहिले नसती.
म्हणून या वनवासाच्या गळ्यात बांधले तिला तुम्ही.
आप्पा, विचार करा, बघा त्या सोनीकडे. आई वेगळी पोर आहे, मी तिची आई झाली, मी तिचं मन बळिकलं. आम्ही दोघं होतो म्हणून बोल्यावर चढली. तर तू वनवासी असला तरी भाव आहे माझा.
आबा, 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 वनवास भोगायला बी सुपा एवढं काळीच लागतं. सीतामाईचं नशीब मला मिळालं नाही तरी उर्मिलावून जन्मभर जपलं बघीन यांच्या मर्दुमकीची. आशीर्वाद द्या मला आबा.
मामा, आम्हाला आशीर्वाद द्या. मामा, विचार कसला करताय मामा? झिंजावरून जा विचार केला बघितलं का या दरवेशातीनं?
माझा नवरा दरवेशी आणि तुम्ही कुठं मर्दुमकी गाजवायला गेला होता? साहेबांचं बूट चाटून जिभेला घट्ट पडला म्हणून बोलायला देईना सरळ.
सोनाय,
मामा, काय समजून याचा अर्थ?
उमाजीराव, सोनी आता माझी पोरगी राहिली नाही, सत्तूची बायको झाली आणि सत्तू बी माझा जावई झाला. आणि काय सांगू तुम्हाला?
ठीक आहे मामा, आजपासून तुमचं माझं नाटक संपलं. येतो मी.